घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सारंगला समजलेलं असतं की ऐश्वर्याने नाटक करत मुद्दामच मुद्दामच सर्जा आणि खंड्या या दोघांना सुद्धा आता आपल्याकडे घेतलेलं असतं, जेणेकरून जानकी आणि ऋषिकेशला त्रास होईल आणि त्यांना या दोघांना स्वतःला शेत नांगरावं लागेल. त्यामुळे सारंग चिडतो आणि ऐश्वर्या, तुम्ही हे जे काही वागलात ना, मला तुमचं वागणं अजिबात आवडलं नाही. दादा वहिनीला त्रास व्हावा म्हणून तुम्ही इतकं हे सगळं केलं. तुमच्या या नीच वृत्तीला काय म्हणू तरी काय मी? हे म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग तुम्ही माझ्यावरती संशय घेताय, मला बोलताय. जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा या दोघांसाठी तुम्ही मला बोलताय हे मला अजिबात पटलेलं नाही आहे. तुम्ही माझ्या बाबतीत हे असं वागू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, बरोबर आहे, दरवेळेला तुमचंच बरोबर, दरवेळेला तुम्ही म्हणाल तेच बरोबर, असं नाही होत ऐश्वर्या. या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही वागताय बोलताय त्या गोष्टी मला अजिबात आवडत नाही आहेत. कारण साधं सर्जा आणि खंड्या या दोघांचा संबंध होता. या दोघांना या सगळ्यामध्ये जर का तुम्हाला घरी आणायचं होतं तर सर्जा खंड्याला घरी आणल्यावरती दुसरं कुणाला तरी तुम्ही तिकडे द्यायचं होतंच ना. म्हणजे आता इकडे फक्त आणि फक्त तुम्हाला बदला घेणं हे एकमेव उद्देश होत आहे याच्यातून दिसतंय. तुम्ही सर्जा खंड्याला घेऊन दुसरे कोणते बैल दिले असते तरी चाललं असतं. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला फक्त माझीच चुकी दिसते ना, मी जे करतं तेच दिसते, पण जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा काय करतायत समजते का? बाजार समितीच्या ह्याच्यासाठी म्हणजे बाजार भाव मांडण्यासाठी मांडण्यांनी हे सगळं केलेलं आहे आणि त्यांनी या सगळ्यामध्ये माझ्या माझ्या डॅडाला कमीपणा देत या सगळ्यामध्ये आता त्यांनी मुद्दाम मुद्दाम हे सगळं केलंय, समजतंय का तुम्हाला? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणायला लागतो, बिलकुल नाही, त्यांनी मुद्दाम नाही केलेलं आहे, मुद्दाम तुम्ही केलेलं आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये चुकलात. मला तुमच्याशी अजिबात काही बोलायचं नाही आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, होता होईस्तवर तुम्ही ना यापुढे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्या फंद्यात पडू नका. होता होईस्तवर या सगळ्याचा अजिबात विचार करू नका, कारण गावामध्ये जाऊन तुम्ही जो काही तमाशा केला तो मला समजलंय. अख्खे गावकरी तुमच्या या तमाशाबद्दल बोलत आहेत. तुम्ही कितीही काहीही सांगण्याचा किंवा एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्या एक्सप्लेनेशनला काहीही अर्थ नाही आहे, कारण कारण जे झालेलं आहे ते मला समजलं आहे. हे बघा, सर्जा खंड्याच काय, यानंतर त्यांना काहीही हवं असेल तरीसुद्धा आम्ही ते दादाचंच असू शकेल आणि त्यासाठी तुम्ही कोणत्याही बाबतीत त्याला अडवू शकत नाही. खबरदार खबरदार जर तुम्ही असं काही बोललात आणि असं काही वागलात तर. ही शेवटची संधी आहे तुम्हाला हे सगळं सांगण्याची. यापुढे यापुढे जर मला कळलं की ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्या बाबतीत तुम्हाला काही चुकीचा निर्णय घेताना जर मी पाहिलं तर माझ्यासारखा वाईट मीच. असं म्हटल्यावरती सारंग सांगतो, आत्ताच्या आत्ता मी सर्जा आणि खंड्याला नेऊन दादा वहिनीच्या इथे सोडणार आहे. त्यांनी घेऊ न घेऊ पण मी तिकडे त्यांना सोडून येणार आहे. तुम्ही जे काही चुकीचं वागलात त्याची भरपाई म्हणा किंवा तुम्ही जे काही चुकीची वर्तणूक केलीत त्याच्यासाठी मी त्यांची माफी मागेन म्हणा, पण हे सगळं मी अजिबात खपवून घेणार नाही. असं म्हणत सारंग आता सर्जा खंड्या यांना घेऊन ऋषिकेशकडे जायला निघ. तोपर्यंत ऐश्वर्या तिच्या वडिलांना कॉल करते. डाडा डाडा लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. तुम्हाला कळतंय का, हा तर अर्ध्या डोक्याचा माणूस दिवसेंदिवस जरा जास्तच अतिपणा करायला लागलेला आहे. यावरती मग मात्र आता सयाजीराव म्हणतात, काय झालंय तरी काय? त्यावरती इकडे आता सांगायला लागते ऐश्वर्या, या सगळ्यामध्ये त्याने ना मला सांगितलंय की सर्जा आणि खंड्या या दोघांना घेऊन आता तो चाललेला आहे. सर्जा खंड्या या दोघांना घेऊन तो त्या ऋषिकेश जानकीला द्यायला लागलेला आहे. यावरती मग मात्र आता इकडे सयाजीराव म्हणतात, जाऊ दे ना, झालं ना सगळं, झालं गेलं, सोडून द्यायचं आणि आता या सगळ्यामध्ये आता आपण कोणताही विचार करायचा नाही, कारण ऑलरेडी जरी त्यांनी पैज जिंकलेली असली तरीसुद्धा तरीसुद्धा आता काही उपयोग नाही आहे. या सगळ्यामध्ये बाजार समितीचा काहीही हे असला तरीसुद्धा आपण काही ते बांधायला म्हणजे बांधील नाही होत ना या सगळ्याला, आपण बांधील नाही आहोत की आपण या सगळ्यामध्ये त्यांना आता जे वचन दिलंय ते पाळायचं का पाळायचं? काहीही वचन पाळायची गरज नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये कोणतंही वचन तिच्यासोबत दिलेलं मी पाळणार नाही आहे. मी बाजार समितीला या सगळ्यामध्ये कधीही कधीही पुन्हा आता हे कमिशनचा हे केलाय असं बोलणारच नाही, कमिशन लागणारच बाजार समितीला. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, पण तरीसुद्धा ते गावासमोर आपली हार आहे ना, सर्जा आणि खंड्या देणं. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, ठीक आहे, मग तुला काय म्हणायचं आहे? यावरती आता ऐश्वर्या सांगायला लागते, कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्जा आणि खंड्या हा तिकडे नाही गेला पाहिजे एवढंच मला फक्त वाटतं. इकडे आता ऋषिकेश सांगत असतो, जानकी तू बाजार समितीच्या इकडे येण्याचं कबूल केलेलं आहेस, तू येतेस ना तिकडे? जानकी म्हणते, हो, मी शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की मी तिकडे येणार आहे, पण पुन्हा सयाजी काकांनी आपलं वचन पाळलं नाही तर? यावरती आता ऋषिकेश सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा सयाजी काकांना हे वचन पाळायला लागेल, नाहीतर अख्ख्या गावासमोर ते खोटे ठरतील आणि मी आता या सगळ्यामध्ये त्यांना कधीही माफ करणार नाही. आता या सगळ्याचा मी खूप मोठा इश्यू करून सयाजी काकांना सगळ्यांच्या नजरेत कसा पाडतो ते बघ. जानकी म्हणते, जे करायचं ते जपून करा, तुम्ही पुढे व्हा, मी वॉशिंग पावडरची डिलिव्हरी देऊन मग तिकडे तुम्हाला जॉईन होईल. असं म्हणत जानकी आपली वॉशिंग पावडरची डिलिव्हरी देण्यासाठी जाते आणि त्यावरती ऋषिकेश सांगतो, जानकी तू जरा सांभाळून ये हं, या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, तुम्ही माझी काळजी करू नका, मी लवकरच तिकडे पोहोच. आता बाजार समितीचा बाजार माल, बाजार समितीचे बाजार माल मांडण्यासाठी ज्या वेळेला सगळे शेतकरी येतात त्यावेळेला सयाजीराव सांगतात, हे बघा या ठिकाणावरती तुम्ही बाजार माल मांडू शकत नाही. त्यावर शेतकरी म्हणतात, पण आत्ता तर जानकी वहिनीने ही पैज जिंकलेली आहे, मग जर जानकी वहिनीने पैज जिंकले तर ही पैज आता जिंकल्यानंतर तुम्ही तर सांगितलं होतं की बाजार समितीमध्ये हा बाजार माल तुम्ही मांडून द्याल, मग तुम्ही आता या सगळ्यामध्ये माघार का घेताय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्याच वेळेला सयाजी का बोलायला लागतात, हे बघा मी वचन दिलं काय नाही दिलं काय, मला जे पटेल तेच मी करणार, या सगळ्यामध्ये आता इथे तुम्ही बाजार माल मांडू शकत नाही. असं म्हणत सयाजीराव पलटी मार. मग आता सयाजीरावांना जाब विचारायला इकडे आता जानकी त्याने म्हणते, काका तुम्ही तर म्हटला होतात अख्ख्या गावासमोर की तुम्ही या सगळ्यामध्ये बाजार माल मांडण्यासाठी कोणताही अडथळा करणार नाही आणि आम्ही तर पैज जिंकलोय, मग आता तुम्ही हे सगळं का करताय? थांबवा हे सगळं. या सगळ्यामध्ये आता आम्हाला तुमच्या विरुद्ध उगाचच भडकवायला पाठवू नका किंवा आम्हाला तुमच्या विरुद्ध काही उलटसुलट बोलायला लावू नका. काहीही झालं तरीसुद्धा आम्ही माल इथेच मांडणार. सयाजीराव म्हणतात, बघू दे तरी कसा माल तुम्ही मांडताय ते. आता ही सगळी गोष्ट घेऊन सारंग सा-, सौमित्र सारंगकडे जातो. सौमित्र सारंगला सांगायला लागतो, तिकडे तुझ्या बायकोने सर्जा खंड्याला इकडे आणलं आणि त्यानंतर सर्जा खंड्याला आणल्यानंतर त्याने आता या सगळ्यामध्ये काय केलं तर त्यांनी आता जो बाजार समितीचा हे घेतला होता ना तो सुद्धा त्यांनी पूर्णपणे आता पलटी मारली. जानकी वहिनी जिंकली म्हणून आता बाजार समितीचा माल मांडू देणार यासाठी त्यांनी जे वचन दिलं होतं त्यातून त्यांनी पलटी मारली. पलटी मारून या सगळ्यामध्ये त्यांनी आता सांगितलंय की आम्ही हे सगळं होऊ देणार नाही, तुम्हाला बाजार माल मांडू देणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अवंतिका म्हणते, बघितलं सयाजी काका आणि आता इकडे ऐश्वर्या यांची बोली भाव आणि बोली चाली कशी आहे ते. त्यामुळे आता मात्र इकडे सारंग सांगायला लागतो, नाही नाही, खूप मोठी गोष्ट आता चुकीची घडती आहे. यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपल्या याच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे.
तू या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला सुद्धा सांग, ऐश्वर्याला सुद्धा सांग, काहीही झालं तरीसुद्धा बाजार समितीच्या या सगळ्यामध्ये जानकी वहिनी जिंकलेली आहे. जर जिंकलेल्या जानकी वहिनीला तुम्ही पलटी मारताय तर तू मला सांग, हे मुद्दामच सगळं केलंय ना? तुला आता जरा समजायला पाहिजे. सारंग म्हणतो, हळूहळू गोष्टी मला समजायला लागलेल्या आहेत. मला तर आता हे सुद्धा वाटायला लागले की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने मुद्दामच हा सगळा डाव रचलाय आणि आता ऐश्वर्या आल्यापासूनच आपल्या घरामध्ये हे सगळं घडतंय. मला कुठेतरी या गोष्टी पटायला लागल्यात आणि कुठेतरी या गोष्टींचे शहानिशा व्हायला लागली. काय खरं काय खोटं हे सगळं समजून घेण्याच्या पलीकडचं आहे. असं म्हणत सारंग आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला सांगायला जात तर ऐश्वर्या गावामध्ये गेलेली असते. मग आता सारंगसुद्धा तिकडे येतो आणि सयाजी काका तुम्ही चुकताय. जर जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा जिंकलेले आहेत तर तुम्हाला या सगळ्यामध्ये त्यांना त्यांना आता बाजार माल मांडायला परवानगी द्यायलाच पाहिजे. तुम्ही ना अडवणूक करताय. जानकी वहिनी ऋषिकेश दादांनी जर का जर का या सगळ्यामध्ये आता इकडे पैज जिंकले तर तुम्ही ती पैज त्यांना पूर्णपणे हे सगळं करून द्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र सयाजीराव म्हणतात, जावई बापू तुम्ही यावरती मग मात्र सारंग सांगायला लागतो, हो आता हा अन्याय अत्याचार थांबवा आणि खऱ्याला न्याय द्या. असं म्हणत आता इकडे सारंगने आवाज उठवलेला.